गाभारा. दर्शनाला आलात? या. पण या देवालयात सध्या देव नाही. गाभारा आहे, चांदीचा मखर आहे, सोन्याच्या समया आहेत, हिऱ्यांची झालर आहे. त्यांचंही दर्शन घ्यायला काय हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात ना तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही, एकदा तो होता इथे. काकड आरतीला उठायचा, शेजारतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर 12ला जेवायचं, 2 तास वामकुक्षी घ्यायचं. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांचे राशी, माणिक मोत्याचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारीचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते. रेशीमच्या साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतले हिशोब हरणाच्या गतीने बागडत होते. सारं काही ठीक चाललं होतं. पण एक दिवस आमचं दुर्दैव, उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कुणी भणंग महारोगी तारस्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला आम्ही पाहतो तर काय, गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी दिलीच आहे आम्ही. परत कदाचित येईलही तो, पण महारोग्याच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यायचा की नाही याचा विचार करावा लागेल आमच्या ट्रस्टींना. पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचं दर्शन घ्या. तसं म्हटलं तर गाभाऱ्याचं महत्व अंतिम असतं, कारण गाभारा सलामत तर देव 50.